एकीकडे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव उत्साहात साजरा होत असताना दुसरीकडे मोखाडा तालुक्यातील आदिम कातकरी कुटुंबाकडे शासकीय ओळखच नसल्याची धक्कादायक बाब समोर आली. जव्हार आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्यांसह जिल्हा प्रशासकीय अधिकारी करतायत काय? कातकरी समाजाकडे दुर्लक्ष करणाऱ्या कामचुकार प्रकल्प अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांवर आता पालकमंत्री रवींद्र चव्हाण काय कारवाई करतायत याकडे जनतेचे लक्ष लागले. मोखाड्यापासून 16 किलोमीटर अंतरावर असलेल्या धामणशेत कोशिमशेत ग्रामपंचायतीमधील आदिवासी बहुल लोकवस्ती असलेल्या कोशी शेत येथे 688 घराची लोकवस्ती आहे. या गावाची लोकसंख्या 1740 एवढी आहे. तर कातकरी समाजाची 100 घरे असून 300 लोकसंख्या आहे. अंकुश वळवी यांच्या कुटुंबात वडील, आई, पत्नी आणि 4 मुले असा परिवार आहे. पण या कुटुंबाकडे स्वतःची शेती नाही. 8 महिने स्थलांतरित होऊनच हे कुटुंब उदरनिर्वाह करते. एकीकडे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असताना दुसरीकडे या कुटुंबियांकडे मतदान card, ration card, job card, जातीचा दाखलाच काय तर कोणतीच शासकीय कागदपत्रे नाहीत. यामुळे कोणत्याच योजना या कुटुंबापर्यंत पोहोचत नाही. तसेच हे एकच कुटुंब असे आहे असं नाही, तर अनेक कुटुंबे आहेत अशी ज्यांच्याकडे अद्यापही कोणतीच शासकीय कागदपत्रे नाही आहेत. त्यामुळे हे लोक बेघर आहेत. त्यामुळे ही कुटुंबे स्थलांतरित होण्याच्या अगोदरच येथे कॅम्प आयोजित करून या कुटुंबांना शासकीय कागदपत्रे उपलब्ध करून देण्याची मागणी उपसरपंच वैशाली साळवे यांनी केली. इतर समाजापेक्षा, इतर साम्राज्यापेक्षा अगदी वेगळी जीवनशैली जगणारा कातकरी बांधव कायमच गावकुसाबाहेर राहिलाय. त्याच्याकडे मालकीची जमीन नाही. या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन स्तरावर अनेक प्रयत्न झाले, विविध योजना सुरू झाल्या, करोडो रुपये खर्च झाले. कातकरी स्थलांतर थांबवण्यासाठी या व कातकऱ्यांची नोंद घेण्यासाठी होत असताना मात्र त्यांची अंमलबजावणी नीट झाली नाही. शासनाच्या अधिकारी कर्मचारी नकारात्मक मानसिकतेमुळे हा समाज दुर्लक्षित राहिला. रोजगारासाठी दिवाळी संपताच वीटभट्टी बांधकामाच्या ठिकाणी स्थलांतरित व्हावे लागते. ढोर मेहनत आणि तुटपुंजी कमाई पोट भरण्यासाठी आणि जगून उभे राहण्यासाठीच वीटभट्टीच्या कामावर भल्या पहाटे उठावे लागते. नोव्हेंबर ते जानेवारी या काळातच काही काहींची थंडी असतानाही, कडाक्याची थंडी असतानाही अंगावर काम घेतल्याने चिखल करणे, विटा धापणे, भट्टी रचणे इत्यादी कामे दिवसभर उभे राहूनच करावी लागतात. या बदल्यात वीटभट्टी मालकांकडून आधी उचल घेतल्यामुळे आठवड्याला घरातील साहित्य घेण्यापुरते पैसे मिळतात. व्यसनाधीनतेची जोड असल्याने ढोर मेहनत अन कमाई तुटपुंजी अशी स्थिती आहे.
विशेष म्हणजे येथील 28 कुटुंबांकडे आधार कार्ड नाहीये, 13 कुटुंबांकडे जॉब कार्ड नाहीये, 40 कुटुंबांकडे रेशन कार्ड नाही, 73 कुटुंबांकडे जातीचे दाखले नाही, 84 कुटुंबांकडे मतदान कार्ड नाही. हे आपल्या पालघर जिल्ह्याचं दुर्दैव आहे. त्यामुळे आदिवासी विकास प्रकल्प करते काय हा प्रश्न निर्माण होत असून IAS प्रकल्प अधिकारी आणि प्रस्थापित प्रशासकीय व्यवस्था कातकरी यांच्या जीवन मरणाचा प्रश्न कधी सोडवणार?